नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या माझ्या नवीन व्हिडिओ. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की महाराष्ट्र शासनाची नवीन योजना शेळ्या व मेंढीसाठी खरेदी योजना, यासाठी आपण कशा प्रकारे अर्ज करायचा आणि आपण लाभ कशा प्रकारे घ्यायचा. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन जरूर दाबा मित्रांनो. तसेच हा व्हिडिओ तुमच्या गरजू शेतकऱ्यांपर्यंत जरूर पोहोचवा मित्रांनो. तर मित्रांनो, राज्य सरकारची मोठी घोषणा, शेळ्या व मेंढ्या खरेदीसाठी योजना ऑनलाईन प्रक्रिया सुरू झाली मित्रांनो. तर मित्रांनो, पशुसंवर्धन विभागाच्या वैयक्तिक लाभाच्या विविध जिल्हास्तरीय योजनाद्वारे लाभार्थ्यांना शेळ्या व मेंढ्या वाटप ऑनलाईन अर्ज मागवले जातात. या योजनेअंतर्गत 10 शेळ्या, 1 बोकड, 10 मेंढ्या आणि 1 नर मेंढ्या या प्रमाणात वितरण केले जाणार मित्रांनो. योजना पश्चिम महाराष्ट्र, खानदेश आणि मराठवाडा विदर्भातील उस्मानाबादी आणि संगमनेरी या शेळ्यांच्या जातीचे वाटप करण्यात येणार आहे मित्रांनो. कोकण, विदर्भ विभागातील स्थानिक हवामान अनुकूल असलेल्या जातीच्या शेळ्या, बोकड गटाचे वाटपही केले जाणार मित्रांनो. योजनेचे लाभार्थी 30% महिलांना पहिले प्राधान्य देण्यात जाणार. त्यानंतर पुढे पाहूया. तर या ठिकाणी बघा, लाभार्थी निवडीचे निकष काय? दारिद्र्य रेषेखालील लाभार्थी, त्यानंतर अत्यल्प भूधारक शेतकरी, त्यानंतर अल्पभूधारक शेतकरी 1 ते 2 हेक्टरपर्यंत, सुशिक्षित बेरोजगार, त्यानंतर महिला बचत गटातील सदस्य. त्यानंतर या योजनेसाठी शेळ्यांसाठी आणि मेंढ्यांसाठी आर्थिक सहाय्य दिले जाते. शेळ्या आणि बोकडच्या खरेदीसाठी आवश्यक रक्कम विविध जातीवर आधारित असते. शेळ्या खरेदीसाठी उस्मानाबादी, बोकड व त्यानंतर संगमनेरी जातीचा 8000 रुपये प्रति शेळी दिले जाते, तर अन्य स्थानिक जातीसाठी 6000 रुपये आपल्याला प्रति शेळी अनुदान भेटते. 8000 रुपये आणि 6000 रुपये आपल्याला अनुदान भेटते पर बोकड आणि पर शेळी मागे. त्यानंतर अर्ज करण्याची आवश्यक कागदपत्रे बघा, फोटो, ओळखपत्र, 7/12 उतारा, त्यानंतर 8 आधार कार्ड, त्यानंतर आपला स्वतःचा रहिवासी दाखला आपल्याला लागणार आहे. रहिवासी दाखला आपल्याला सरपंचकडनं किंवा ग्रामसेवककडनं आपल्याला भेटेल. त्यानंतर स्वतःचा ओळखपत्र, 8 उतारा, 7/12 उतारा, 7/12 उतारा आपल्याला या ठिकाणी सुद्धा लावायचे आहे. त्यानंतर अजून पुढे डॉक्युमेंट बघा, बँक पासबुक खाते, आपली जी रक्कम आहे ती आपल्या बँक खात्यात येणार आहे. त्यानंतर रेशन कार्ड लागणार आहे, जातीचा दाखला आपल्याला लागणार आहे, त्यानंतर दारिद्र्य रेषेखालील प्रमाणपत्र लागणार आहे, त्यानंतर दिव्यांग असल्याचा दाखला. आणि या ठिकाणी बघा, अर्ज कसा करायचा आहे, https.ah.mahbms. वेबसाईटवर आपल्याला अर्ज करायचा आहे किंवा महा BMS ॲपद्वारे आपण अर्ज करायचा आहे. तर अर्ज करण्याची फार सोपी पद्धती आहे. या दोन पद्धत आपण अर्ज करू शकतो. त्यानंतर या ठिकाणी बघा, अधिक माहितीसाठी आपण संबंधित विभागाच्या कार्यालयाशी संपर्क साधायचा आहे किंवा कॉल सेंटर 1952वर आपल्याला कॉल करायचा आहे. तर अधिक माहिती आपल्याला या ठिकाणी भेटून जाईल किंवा तुम्हाला जर अधिक माहिती पाहिजे असेल तर आपण जवळच्या कृषी अधिकाऱ्याशी संपर्क साधायचा आहे किंवा आपल्या जवळच्या तहसील कार्यालयासोबत आपल्याला संपर्क साधायचा आहे किंवा आपल्या जवळच्या ग्राम अधिकाऱ्याशी आपल्याला संपर्क साधायचा आहे अधिक माहितीसाठी. तर धन्यवाद मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र. शक्य होत असेल तर लवकरात लवकर हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत जरूर पोहोचवा. धन्यवाद, जय हिंद, जय महाराष्ट्र.